सभा किंवा बैठका म्हटलं तर आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने कूलर, फॅन अशा पद्धतीने आपल्याला नियोजन पाहायला मिळते. परंतु कसलीही व्यवस्था नसताना मराठा समाजाच्या बैठकीला उपस्थिती पहा. हे मराठा बांधव बसलेत manoj jarange patil यांच्या निर्णायक बैठकीला. तुम्ही बघू शकता, एका रुमालाखाली 5 ते 6 जण हे उन्हात बसले आहे आणि त्यांच्या डोक्यावर एका व्यक्तीचा रुमाल आहे. ते निस्वार्थपणे समाजाचे प्रेम आपल्याला मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासाठी पाहायला मिळत आहे. कसल्याही प्रकारचे नियोजन नसताना, न सावली न काही, लोक अक्षरशः ट्रकवर किंवा खाली असे एकामेकाचे रुमाल घेऊन बसलेले आहेत. प्रत्येकजण हा निवांतपणे आपली सभा ऐकत आहे. ही सभा निर्णायक बैठक आहे. स्वतः स्वतःची सावली तयार करून खरा इतिहास घडवणारा हा एकत्र झालेला मराठा बांधव हा कोणाच्या पैसे देऊन आलेला नाही किंवा कोणासाठी आलेला नाही. हा स्वतःच्या समाजासाठी, स्वतःच्या मुलाबाळासाठी आलेला हा समाज आहे. यांनी स्वतःची स्वतः सावली तयार केलेली आहे. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपापले रुमाल स्वतः वापरून दुसऱ्यांना देखील दिलेले आहे आणि ट्रकवर असे जिथे दिसेल तिथे लोक नियोजनाने.